कथा दुःख हरी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची. श्रीमद भागवत कथा माणसाची व्यथा दूर करणारी कथा आहे. म्हणून गोड अशी कथा महाराजांच्या मुखातून तुम्ही श्रवण करीत आहात. आज तिसऱ्या दिवसाची ही रात्रीची कीर्तनाची सेवा आहे. अभंग गोड आहे. भोगतो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान. म्हणोनी मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदो वेळो वेळा. मायबाप हो, या महाराष्ट्राचं फार मोठं परमभाग्य आहे. या महाराष्ट्रामध्ये संत, वारकरी पंथ, ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि म्हणूनच महाराष्ट्र शांत. महाराष्ट्र भूमी संतांची, ही भूमी संतांची आहे. अशी एक जात नाही की त्या जातीमध्ये संत जन्माला आले नाही. कबीर मोमिंद लतीफ मुसलमान, सेना न्हावी जाना विष्णुदास. ज्ञानोबाऱ्यापासून तर थेट निळोबाऱ्यापर्यंतची परंपरा आणि याच परंपरेमध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला लाभलेलं आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व म्हणजेच जगद्गुरु श्री तुकोबाराय. अरे तुकोबारायांसारखा महात्मा आता ऐसे कोणी होणी नाही, न भूतो न भविष्यती. वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. तुकोबारायांसारखा महात्मा पुन्हा या पृथ्वीवर होणार नाही. की ज्या तुकोबारायांची वेदतुल्य अभंगवाणी प्रसिद्ध आहे. सुश्लोक वामनाचा आर्य मोरोपंताची, ओवी ज्ञानेशाची अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची.
विश्वसंत ज्ञानराज माऊलींची एकच ओवी आणि जगद्गुरु श्री तुकोबारायांचा एकच अभंग अरे तुमचा आमचा उद्धार करणारी आहे. विठाला विठाला. महाराजांच्या गाथ्यामध्ये चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग आहे आणि त्या अभंगांपैकी गोड असा अभंग आहे. आजच्या या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु श्री तुकोबाराय संसार दुःखाने त्रस्त झालेल्या जीवांना दुःख निवृत्तीचा उपाय महाराज या अभंगामध्ये सांगतायत. विठ्ठल विठ्ठल. अतिशय गोड चिंतन आहे, लक्षपूर्वक ऐका. मानवी जीवन हे एक प्रवाहित जीवन आहे, गतिमान जीवन आहे. ज्याप्रमाणे गोदावरी ही प्रवाहित आहे, तिचा उगम झाला ब्रह्मगिरीतून, ती वाहत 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 नाशिकला आली, थांबली का? बोला पटकन. नाही, चालली पुढे वाहत. पैठणला आली, थांबली का? बोला ना. नाही, चालली पुढे वाहत. नांदेडला आली, थांबली का? नाही, चालली पुढे वाहत. मग तिचं वाहन कुठपर्यंत? जोपर्यंत ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही तोपर्यंत तिचं वाहन थांबणार नाही. एकदा का ती सागराला जाऊन मिळाली की तिचं वाहन थांबलं. तुका म्हणे गंगा सागर संगमी, तुका जय हो. तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमाय. गंगा सागराला मिळाली, तिचं वाहन थांबलं. त्याप्रमाणे तुमची आमची ही जीवनरूपी सरिता आहे. सरिता म्हणजे नदी. हिचा उगम झाला जन्मरूपी पर्वतातून आणि हिचा शेवट आहे मृत्यूरूपी सागराला जाऊन मिळणं. गंगा म्हटल्यानंतर ही दोन तटातून वाहत असते, एक अलीकडचा तट आणि दुसरा पलीकडचा तट. त्याप्रमाणे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनरूपी सरितेला दोन तट आहे. ऐका, कोणते दोन तट? एक आहे सुखाचा तट आणि दुसरा आहे दुःखाचा तट. या दोन तटातून तुमच्या आमची प्रत्येकाची जीवनरूपी सरिता वाहत आहे. बघा तुम्ही, कधी कधी माणसाच्या जीवनामध्ये सुखाच सुख तर कधी कधी दुःखच दुःख. अरे कधी कधी असा दिवस उगवतो, काय काय खाव, लाडू खाव का जिलेबी खाव, गुलाबजामुन खावा का बासुंदी खावी. डॉक्टर सांगता काहीच खाऊ नको, डायबिटीस मला आहे. आज तर बासुंदी होती हो, यांनी ताटल्याच्या ताटल्या पिली. मी मात्र मेथीची भाकरी, भाजी आणि भाकरी खाल्ली, कारण मला शुगर आहे. जेवणाच्या अगोदर तीनशे एकोणसत्तर म्हणजे न खाता पिता, आणि जेवणानंतर हे पाचशे पंधरा. ज्याला शुगर असेल तो म्हणेल हा महाराज कस काय कीर्तन करतोय मग. पाचशे पंधरा शुगर म्हणजे चेष्टा नाही. आता एक गाडीत रिपोर्ट आहे, आठ दिवसापूर्वी रिपोर्ट केला. हे सगळी त्याची लीला आहे. तरी दररोज दोन दोन कीर्तन करतो, स्वतः गाडी चालवतो. अरे कधी कधी असाही दिवस उगवतो, काय खावं, उगवतो की नाही? उगवतो.
कधी कधी आपल्या जीवनामध्ये बँड बाजा वाजतो आणि कधी कधी बोंबल बाजाही वाजतो. वाजतो की नाही? वाजतो. असं तुमचं आमचं प्रत्येकाचं हे सुख दुःख मिश्रित जीवन आहे. सुख शांतरम दुःखम, दुःख शांतरम सुखम, असं सुख दुःख मिश्रित तुमचं आमचं जीवन आहे. पण लक्षात ठेवा, अरे सुखाचे दिवस मोजले जात नाही आणि दुःखाचा क्षण आणि क्षण हा जाता जात नाही. बघा तुम्ही, आपल्या घरामध्ये जर एखादा आजारी पडलेला मनुष्य असेल तर तो संध्याकाळी लवकर जेवण करून झोपतो. झोपल्यानंतर त्याला रात्री जाग येते आणि जाग आल्यानंतर तो घरातल्या लोकांना विचारतो, किती वाजले? घरातले सांगतात दहा पंचवीस. हा म्हणतो, आत्ताशी दहा पंचवीस, मी तर केव्हाचा झोपलो होतो. पुन्हा झोपतो, पुन्हा त्याला तासाभराने जाग येते. पुन्हा घरातल्या लोकांना विचारतो, किती वाजले? घरातले सांगता अकरा पंधरा. याचा अर्थ असा आहे की दुःखाचा क्षण आणि क्षण हा जाता जात नाही आणि सुखाचे दिवस मोजले जात नाही. विठ्ठल विठ्ठल.